नमस्कार. रात्रीची वेळ असते. संकर्षण आता खूप उशिरा घरी आलेला असतो. त्याने दारावरची बेल वाजवलेली असते. दार भूमीने उघडल्यावर लगेचच आता संकर्षण फ्रेश व्हायला आतमध्ये गेलेला असतो. भूमी दार लावून घेते आणि अशातच आपण पाहतोय आता संकर्षण फ्रेश होऊन आल्यावर तेवढ्यात तो भूमीला म्हणत असतो, भूमी मी जेवून आलो आहे, त्यामुळे मला जेवायला आग्रह वगैरे करू नको. त्यावर भूमी मात्र स्मित हास्य करते आणि अशातच संकर्षण झोपायला जातो. भूमीला मात्र झोपत येत नसते. भूमी स्वतःशी बोलत असते, हा संकर्षण मला या प्रॉब्लेममध्ये टाकून निवांत झोपण्याचा प्रयत्न करत आहे. एक मार्गी पाहता त्याने मला प्रॉब्लेममध्ये नाही पण प्रॉब्लेममधून बाहेर काढलं आहे, पण अशा सिच्युएशनमध्ये टाकलं आहे की मला माझ्या आकाशलाही आता प्रॉपर भेटता येत नाहीये. जर भेटायला गेले तर आकाश दहा प्रश्न नवनवीन विचारतो. आणि अशातच आता रात्रीच्या वेळी संकर्षणला एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये आता संकर्षणला संकर्षणची बायको दिसत असते. म्हणजे ती अचानकपणे घरी आलेली असते आणि तिने आता थेट संकर्षणला विचारायला सुरुवात केलेली असते. एका प्रकारे ती जाबच विचारत असते की संकर्षण असा कसा वागू शकतोस तू? त्यावर संकर्षण आता स्वप्नातून खडबडून जागा झालेला असतो आणि तो घाबरतच बोलू लागतो, अगं तू अगं तू अशी कशी काय येऊ शकतेस? तू तर मेली आहेस ना? त्यावर आता ती म्हणत असते, हो मी मेले जरी असेल ना तरी मी तुझ्या आजूबाजूला घुटमळते, मला कळतंय तू काय करतोयस, कसा वागतोयस ते. आता हे वाक्य ऐकल्यावर संकर्षणला खूपच हादरायला होतं आणि अशातच आता थेट संकर्षण म्हणत असतो, हे बघ मी तुझ्या मनाविरुद्ध काहीच वागत नाहीये. आणि अशातच आता संकर्षणची बायको बोलू लागते, मग त्या निरागस मुलीला भूमीला का घरी आणलेस तू? तिच्या नवऱ्यापासून तोडून तुला काय काय सुख प्राप्त होतंय? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, अगं तू जर माझ्यापाशी नाहीयेस तर त्याला कारणीभूत तो आकाश आहे ना, मग त्याच्याच बायकोला मी माझ्या मुलाची आई म्हणून आणलं आहे. त्यावर आता संकर्षणची बायको म्हणत असते, उगाचच स्वतःची इच्छा भागवण्यासाठी तू जर माझ्याऐवजी त्या भूमीला वापर करणार असशील ना तर लक्षात ठेव. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, असं काही नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता संकर्षण हा खूपच घाबरलेला असतो. त्याला आता एवढी भीती वाटू लागलेली असते की त्याने लगेचच आता स्वतःच्या बायकोला असं म्हटलेलं असतं, हवं तर मी आत्ताच्या आत्ता भूमीला तिच्या नवऱ्याकडे नेऊन सोडतो. त्यावर मात्र आता थेट संकर्षणची बायको म्हणत असते, हे तुला खूप आधी करायला हवं होतं, पण मी इतके दिवस वाट पाहिली आणि शेवटी मला कळून चुकलं की तुझ्याच्यान ते होणार नाही, मलाच यावं लागेल. चल आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर तिला नेऊन तिच्या नवऱ्याकडे सोड.
त्यावर संकर्षण धावतच आता थेट ओजसच्या रूममध्ये जातो, जिथे भूमी अजूनही जागत असते, ती झोपलेली नसते. जागत असलेल्या भूमीला पाहून संकर्षण म्हणत असतो, काय गे भूमी, अजून झोपली नाहीस तू? झोप येत नाही का तुला? त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्ही का जागताय? जाऊन तुम्ही झोपा ना, सकाळी तुम्हाला अर्जंट एका केससाठी जायचं आहे ना. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी मला माफ कर, मला कळून चुकलं आहे, मी तुझ्यावर अन्याय करतोय, चल आत्ताच्या आत्ता मी तुला घरी सोडतो. त्यावर भूमी म्हणत असते, काय झालंय काय नेमकं, अचानकपणे तुम्हाला अशी उपरती कशी काय झाली? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी चल लवकर, ते नंतर तुला सांगेन मी. असं म्हणून आता थेट संकर्षणच्या समोरच आता भूमी बोलू लागते, संकर्षण रात्रीचे दोन वाजले आहेत, आता अचानकपणे घरातून बाहेर पडणं योग्य नाहीये, सकाळ झाल्यावर मी निघेन इथून, तुम्हाला मला सोडायची गरज नाहीये. त्यावर मात्र आता संकर्षण बोलत असतो, ठीक आहे. आणि अशातच आता संकर्षण पुन्हा आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो, तर तिथे त्याची बायको नसते, पण संकर्षणला रात्रभर झोप लागत नसते. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. सकाळच आता भूमीने आपली बॅग भरून थेट ती आता घराबाहेर पडायला सुरुवात करते. आणि अशातच आपण पाहतोय आता संकर्षण तिला अडवतो आणि विचारू लागतं, काय गे, काय चाललंय काय तुझं, बॅग घेऊन निघतेस कुठे तू? त्यावर भूमी म्हणत असते, असं काय करताय संकर्षण, अहो रात्री काय म्हणालात मला, चल तुला तुझ्या आकाशकडं सोडतो. त्यावर मी तुम्हाला म्हणाले की एवढ्या रात्री नको, मी सकाळी जाईन, म्हणून मी आत्ता बॅग भरून निघते, तर मला म्हणताय काय चाललंय काय? त्यावर संकर्षण म्हणत असतो, अगं एखादं स्वप्न पाहिलं असशील तू, मी का तुला सांगेन जायला? अगं आता कायमस्वरूपी तुला माझ्याच घरी माझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी राहायचं आहे. त्यावर भूमी एकदम शॉक होते आणि स्वतःशी बोलत असते, नक्की मी स्वप्न पाहिलंय का यांना भास झालाय? आणि अशातच आता थेट संकर्षण पुढे म्हणत असतो, चल मला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला जायचं आहे. आणि लगेचच संकर्षण तिथून निघून जातो. भूमी मात्र स्वतःशी बोलत असते, नक्की काल रात्री काय घडलं होतं याचा पर्दाफाश हा केलाच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता संकर्षणची सासू दाराची बेल वाजवते, भूमी दार उघडते, समोर संकर्षणची सासू असते. भूमी रडत असते. संकर्षणची सासू म्हणत असते, भूमी तू रडू नकोस, मी तुला शब्द देते, काही दिवसातच मी तुला या संकर्षणच्या जाळ्यातून मुक्त करीन. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, काकू अहो कसं शक्य आहे, मी तर त्यांना वचन दिलं आहे की मी कायमस्वरूपी तुमच्या मुलाची आई म्हणून तुमच्या घरात राहीन. त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, अगं या संकर्षणची एक कमजोरी आहे, त्याच कमजोरीला पकडून काही दिवसातच मी तुला याच्या जंजालातून मुक्त करीन, पण त्यासाठी थोडा तुला धीर धरावा लागेल. आता भूमीला थोडा का होईना पण एक मोटिवेशन मिळालेलं असतं की आपण काहीच दिवसात याच नालायक माणसाच्या जाळ्यातून मुक्त होत आहोत. आणि अशातच आता तिने थेट ओजसची तयारी करायला सुरुवात केलेली असते, कारण त्याला शाळेत जायचं असतं.
इकडे आपण पाहतोय आता संकर्षण हा हॉस्पिटलमध्ये आल्यावर आकाश समोर उभा राहतो आणि बोलू लागतो, काय रे, कसं वाटतंय तुला? त्यावर आता आकाश म्हणत असतो, काय चाललंय काय तुमचं? माझ्याशी एकेरी भाषेमध्ये का बोलताय? भरपूर मोठी चीड असल्यासारखं वागताय तुम्ही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, तू काय केलेस ना याचं तुला अजूनही भान नाहीये. जेव्हा तुला कळेल ना तेव्हा तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. त्यावर आता आकाश म्हणत असतो, मला सांगाल का तुम्ही नेमकं काय घडलंय माझ्याकडून? त्यावर संकर्षण म्हणत असतो, तुझ्यासारख्या नालायक व्यक्तीमुळे माझ्या बायकोचा जीव गेलाय. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच आता संकर्षणने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर आकाशला खूप मोठा धक्का बसतो. कारण आकाशला आत्तापर्यंत माहीतच नव्हतं की परवा झालेल्या ॲक्सिडेंटमध्ये या याच डॉक्टरची बायको आपल्या गाडीखाली मेली. आणि अशातच आकाश म्हणत असतो, I am so sorry, पण त्या दिवशी अचानकपणे काय घडलं हे मला नीटसं आठवतही नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, ते काही असलं तरी पण माझ्या बायकोला आज माझ्यापासून लांब जावं लागलं आहे, म्हणूनच मी तुझ्या बायकोला तुझ्यापासून लांब केलं. हे वाक्य ऐकल्यावर आकाश एकदम शॉक होतो, कारण आता आकाशला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं की त्याची बायको नेमकी आहे कुठे. आणि अशातच आकाश म्हणत असतो, म्हणजे माझी भूमी तुमच्याकडे आहे? त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो माझ्याकडे आहे आणि आता कायम माझ्याकडेच राहणार. त्यावर आकाश म्हणत असतो, ए काय पण काय बोलतोस, माझ्या बायकोला तू तुझ्याकडे ठेवूच कसं शकतोस? कायद्याने हे शक्य नाहीये. त्यावर संकर्षण म्हणत असतो, कायदा? कायद्याच्या गोष्टी माझ्यासमोर नाही करायच्या. तू माझ्या बायकोला मारताना हा विचार केला होतास का कायदा तुला काय शिक्षा करेल? पण लक्षात ठेव, जीवतं जागतं मी तुला शिक्षा देणार आहे. आता तुला रोज मरावं लागणार आहे तुझ्या बायकोच्या आठवणीत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच संकर्षण भूमीला कायमस्वरूपी आपल्याकडे ठेवण्यात यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.